सजग असलेलं एकमेव भारत न्यूज फोर्टी दिवशी वरा जयंती मोठ्या उत्साहाने जल्लोषामध्ये आमच्या हिंदू धर्मामध्ये वरहाला विष्णूचा तिसरा अवतार म्हणून आम्ही मानतो आणि म्हणूनच आमच्या सनातन धर्मामध्ये वरा जयंतीला एक महत्व वेगळं महत्व आहे आणि सगळे आम्ही हिंदू म्हणून आज सगळेजण एकत्र येऊन ही जयंती साजरा करतो खरं तर आपण असं देखील म्हंटल की मी मंत्री म्हणून तरी आलो हो म्हंटलोय ना पुरावा आहे ना बघा परत मीच बोललोय तर प्रश्न बोल ना पूर्ण विचार ना व्यवस्थित विचार अर्धा काय विचारतो असं म्हटलं आलो नाही हो गरंगा मी हिंदू म्हणून आलेलो आहे हे हिंदुत्वानी विचारायचा कार्यक्रम आहे मी हिंदू म्हणून इथे आलेलो आहे भावना आहे अर्ध्यार्थ काय विचारतो काही काही घटकांचं म्हणणं आहे की काही समाजामध्ये कुठले घटा काही अल्पसंख्यक घटक आहे काही अल्पसंख्याक समूह आहे आमच्या समाजामध्ये वरातरीक्षित होता दिवससाठी केला मध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही त्यांच्या सणासुदीमध्ये कुठलेही हिंदू कधीही हस्तक्षेप करताना दिसत नाही की तुम्ही असंच साजरे करा गाईच्या कत्तल करू नका हा दुसऱ्या प्राण्यांना त्रास देऊ नका हिंदूंना डिवचू नका हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या तोडू नका अशा गोष्टी ते लोक आम्ही लोक त्याच्याकडे ते हस्तक्षेप करत नाही मग आम्ही आमच्या सनातन धर्माच्या संदर्भात अगर आम्ही वरा जयंती अगर साजरा करत असू ना तो कोणालाही मिरची लागण्याची गरज नाही आणि मिरची लागत असेल ना तर पाकिस्तानची वन वे तिकीट काढून देतो तुम्ही हिरव्या मिरचीचा उल्लेख केला हिरव्या मिरचीचा उल्लेख करायचं कारण मिरचीचा कलर हिरवा असतो तू कुठल्या वेगळ्या कलर ची खातो काय अंगून हा प्रश्न आला ना

मंत्री रुपयांचं संरक्षण करतो अरे बाबा म्हणून बोलतो ना अमोल मिटकरी मला प्रश्न विचारण्याच्या वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचे आमदार आहेत संग्राम जगताप त्यांचे पक्षाचे आमदार आहेत अहिल्यानगरचे विचारा वरा जयंतीचं महत्व काय आहे कदाचित मग त्याचं पण चॅनल बदलेल लक्षात घ्या ताई त्या शासनाने एक उपसमिती जाहीर केलेली आहे त्याचे प्रमुख विखे पाटलांना दिलेला आहे म्हणून विखे पाटील तस नवनवीन अपडेट साठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास